100% येणाऱ्या काळामध्ये जसं लोकसभेमध्ये शिवसेनेच्या मागे, खऱ्या शिवसेनेच्या मागे लोक उभी राहिली, मराठी मतदार उभा राहिला आणि जे काही जागा निवडून आल्या त्यांच्या, त्या कोणाच्या मतांमुळे निवडून आल्या, कशामुळे निवडून आल्या, लोकांमध्ये काय गैरसमज पसरवला गेला हे सगळ्यांना माहिती आहे. यावेळेस ज्या प्रकारे माननीय मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री मोदी असेल, सरकार असेल, काम करत आहे. आज या मुंबईमध्ये सगळ्यात मोठा विषय घरांचा आहे. या घरांपासून लोकांना वंचित ठेवण्याचं काम गेले अनेक वर्ष इकडच्या सत्ताधाऱ्यांनी केलं. 25 वर्ष हातात ताकद होती तरी पण काही करू शकले नाही. 2.5 वर्ष जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करू शकत होत्या तेव्हा घरी बसण्याचं काम केलं. पण गेल्या 2 वर्षामध्ये रेकॉर्ड तोड निर्णय घेण्याचं काम माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सरकारने केलं. आणि घरांचा विषय, यांच्या हाकेच्या अंतरावरती घरं आहेत, जे लोक जे आहेत ते ट्रान्झिट कॅम्पमध्ये 14-14 वर्ष राहत आहेत. यांच्याकडे बघण्यासाठी यांच्याकडे वेळ नव्हता. पण हा घरांचा विषय, मुंबईकरांना पुन्हा आपल्या हक्काचं घर, स्वप्नपूर्ती, त्यांची मुंबईकरांच्या हक्काच्या घराची स्वप्नपूर्ती हे करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय करतायत. आणि हे सगळं पाहून जे आहे ते मला वाटतं जो शिवसेनेचा मतदार आहे हा आमच्या मागे उभा राहील आणि पूर्ण ताकदीनिशी ही निवडणूक लढू आणि जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या महायुतीच्या मुंबईमध्ये निवडून येतील.